जी भीमराव खैरनार आणि दुसरे बंधू आबासो धनराजजी भीमराव खैरनार. मला वाटतं मामा, भैरवनाथानेच हे दोन मुलं सूर्य आणि चंद्र या गावात जन्माला घातले असावे असं मला वाटतं. हजारो लोक जन्माला येत आहेत एकीकडे, पण ज्या गावात जन्माला येऊन भैरवनाथाची सेवा करण्याची मनामध्ये इच्छा जागृत व्हावी, हे केवळ मुलं नाहीत, हे भगवंताने दिलेला महाप्रसाद आहे. विठाला विठाला. सर्व या कार्यक्रमाचा येणारा जो खर्च असेल, मंडप असेल, डीजे असेल, मिरवणूक असेल, हा जे वक्ते असेल, त्यानंतर आमचे गाणारी हरिभक्ती परायण मंडळी, या सर्वांचा खर्च आणि अन्नदानाचा खर्च उचलण्याकरता मनाचं सुद्धा विशाल दानत्व असावं लागतं, तेव्हा हे घडतं, नाही तर नाही. विठाला विठाला. आज दोघही बंधू या ठिकाणी हजर आहेत. आता एकाला सूर्य म्हणू तो दुसऱ्याला चंद्र म्हणायला जातो, चंद्राला डाग आहे. मग एक सूर्य नाही, दोन सूर्य आहेत. म्हणून या व्यक्तीचं नाव घेता क्षणी गावाची ओळख समोर येते. याचा अर्थ हे आजही जिवंत आहेत. याचा अर्थ सूर्य चंद्र आहे तोपर्यंतही हे जिवंत राहणार आहे. सूर्याची या परी तुका लोकी क्रीडा करी, तुका लोकी क्रीडा करी, तुका लोकी क्रीडा करी. म्हणून आजचा कार्यक्रम ज्यांनी ही संत पूजन कार्यक्रमाची सेवा घेतलेली आहे, आपल्या माता पित्यांच्या प्रीत्यार्थ हरिभक्तीपरायण परमपूजनीय आदरणीय, मला वाटतं मागच्या वर्षी मी आपल्याकडे श्राद्धा करता म्हणजे पुण्यतिथी करता आलो होतो. पुण्यतिथी उन्हीं की मनाई जाती है जिनके जीवन में पुण्य हुआ हो. पुण्यतिथी त्या व्यक्तीची केली जाते ज्याने जीवनामध्ये पुण्य केलं. असं कधी ऐकलं का आपण पेटी मास्तर महाराज? रावणाची पुण्यतिथी, हा? कंसाची पुण्यतिथी नाही. पुण्यतिथि उन्हीं की क्या किया जाती है जिसके जीवन में पुण्य हुआ हो. विठाला विठाला.
गेल्या 8 वर्षापासून आपल्या आईच्या आणि वडिलांच्या प्रीत्यार्थ दरवर्षी कीर्तन सेवा ठेवता असे परमपूजनीय आदरणीय पितांबर रामभाऊ पाटील हेही आज या ठिकाणी हजर आहे. या कार्यक्रमाकरता आज सर्वांचे आवडते आपल्या जवळचेच बाबा आता आले, समोर बसलेले आहेत. ज्या ठिकाणी पांडवांचं काही काळ वास्तव्य राहिलं, बरोबर ना, जिथे जनावरही राहण्याकरता तयार नव्हते तिथे एक महात्मा येऊन थांबला. याचा अर्थ काय? त्यांना एकच सहारा आहे, तो सहारा फक्त भगवान परमात्म्याचा आहे. म्हणून बाबालाही पिण्याच्या पाण्याची आणि आश्रमाची व्यवस्था करणारे हेच ते दोन सूर्य बाबांना या ठिकाणी दंडवत घालतो. हा म्हणजे पांडव जिथे राहायचे तिथेच बाबा राहायचे, म्हणून बाबांचं नावही त्यांच्या नावावरूनच. काय स्वामीजी बसलेले समोर, पाचवी पांडव बाबा, एक पांडव नाही, पाच पांडव, पाचवी पांडव बाबा ते स्वामी या ठिकाणी हजर आहे. एक लक्षात घ्या, थोरांचं दर्शन होण्याकरता आपल्या वाडवडिलांचं पुण्य असावं लागतं. यशस्वी विठाला या ठिकाणी हजर. आणि आज या कार्यक्रमाला जमलेला हा जनसमुदाय सर्व मला गुरु संपत्ती अपनी संपत्ती नहीं है. पूज्यपाद डोंगरेजी महाराज, संपत्ति अपनी संपत्ति नहीं है, बल्कि संतति ही अपनी संपत्ति है. कोट्यावधी रुपयाची संपत्ती असू द्या आणि मुलावरती संस्कार नसू द्या, ती संपत्ती वाया घालायला एक वेळ लागणार नाही. पण घरामध्ये 1 रुपया नसू द्या आणि मुलावरती संस्कार असू द्या, ते मुलं विश्व उभा करण्याकरता वेळ लावणार नाही. तशी अवलाद आपल्या गावामध्ये जन्माला आली, हे तुमच्या गावाचं भाग्य. विठाला विठाला की सहज जन्माला येत नाही, जिथे संत जन्माला आलेत. बरे लक्षात घ्या, या अभंगामध्ये एक शब्द वापरला, थोडा बेस द्या. या अभंगामध्ये एक शब्द वापरला, विभूती. काय वापरला? विभूती. बरं, विभूती हा शब्द संत, तुम्ही इथून गेलात कुठे, आपला तालुका काय, भडगावला, 8 दिवस दवाखान्यामध्ये ऍडमिट राहिला, घरी आले तरी तुम्हाला आराम पडला नाही, मग तो तुमचा दोष की डॉक्टरचा? डॉक्टरचा दोष आहे, डॉक्टर योग्य नाही. तसं एखाद्या साधूकडे आपण साधू म्हणून गेलो, त्याच्या पाया पडलो आणि आपल्या बुद्धीत बदल झाला नाही, तो आपला दोष नाही, चुकीच्या व्यक्तीच्या पायावर आपण मस्तक ठेवलं, तो पेशंटचा दोष नाहीये.
डॉक्टरचा दोष आहे, डॉक्टरची ट्रीटमेंट व्यवस्थित नाहीये. तर साधू निवडत असताना कोणाच्या पाया पडावं? जो खरा आहे. खरा साधू कसा ओळखायचा? तर साधूच्या पाया पडायच्या काही प्रक्रिया आहेत मामा. आपण पाया पडतो कसं? इकडच्या पद्धती मला माहित नाही. आता मला 29 पासून संभाजीनगरला कथा आहे. तर महाराज, आमच्याकडे कथा संपली की बायका म्हणजे महिला, बायका, ब्राह्मण शब्द, ब्राह्मण तेव्हा पुढे. हा, आहे, आहे, हा. त्यानंतर ज्ञानेश्वरी जन्माला आली आणि गाथा जन्माला आला. आणि संविधान सहज जन्माला आलं नाही महाराज. 22 घंटे ज्याने रात्रंदिवस काम करावं, लेखणी करावी, त्यानंतर संविधान जन्माला आणलं बाबासाहेबांनी. म्हणून संतांच्या मांदियाळीमध्ये त्यांना बसावं एवढे महान पवित्र काम त्या महात्म्याने केलं. एक लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, जगाच्या कल्याणाकरता संतांना त्रास झाला आणि भारतीय संविधान लिहित असताना बाबासाहेबांना फक्त 24 घंट्यापैकी 2 घंटे झोप होती. गोळ्या द्यायलाही पाठीमागं कोणी उरलं नव्हतं. स्वतःचे मुलं आणि बायका मरावी एवढी महान परिस्थिती, दुःखद परिस्थिती या महात्म्यांच्या बाबतीत झाली. म्हणून आपण रामायण, महाभारत, गीताला जेवढं मानतात तितक्याच तोलामोलाने आपण भारताच्या संविधानाला मानलं पाहिजे, कारण तो आपल्या भारताचा ग्रंथ आहे. त्या महापुरुषाने आपल्याला दिला. एक लक्षात घ्या दीदी, मी अगोदर विचारलं, ही मूर्ती कोणाची? सावंतवाडी गोव्याला लागून आहे. त्या सावंतवाडीचे गोवेलकर सावकार आणि पोर्तुगीजांचं युद्ध झालं होतं त्या काळामध्ये.
सावंतांनी ही तलवार जी राजांच्या समोर, जी राजाच्या हातात होती, ती तलवार सावंतांनी पोर्तुगीजांकडनं जिंकून आणलेली होती, नव्हती, जिंकून आणलेली तलवार होती आणि ती तलवार आपल्या बैठकीमध्ये टांगलेली होती. काका, भविष्यामध्ये सावंतकरांना, गोवेलकरांना छत्रपती शिवाजी राजांच्या बाबतीमध्ये माहिती मिळाली आणि गोवेलकर सावकारांनी पत्र लिहिलं शिवाजी राजांना. ते पत्र घेऊन सेवक शिवनेरी किल्ल्यावर आले होते आणि शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर सेवक पायथ्याशी आले आणि पायथ्याशी घोड्यांच्या टाचाचे आवाज येऊ लागले. तेव्हा गडावर एकच एकच आवाज घुमला, सावध सावध. तेव्हा छत्रपतींना कोण आलं हे विचारलं गेलं. राजे, सावंतवाडीचे सावकार गोवेलकरांनी मला पाठवलंय, पत्र घ्या. त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे, राजे, तुम्ही हिंदवी स्वराज्याची संस्थापना आहे, जन्मा जतन करण्याकरता जन्माला आलात ना, तुम्ही एकदा आमच्या घरी यावं अशी आमची इच्छा आहे. हे पत्र कोणी दिलं होतं? गोहिलकरांनी. राजाने पत्र स्वीकारलं आणि छत्रपती शिवाजी राजे, एकही मिनिट तुमचा घेत नाही बरं का, छत्रपती शिवाजी राजे शिवनेरी किल्ल्याहून सावंतवाडीला आले. गोवेलकर सावकारांनी छत्रपतीला आत घेण्या अगोदर पायावर पाणी दिलं. म्हणून आपण बाहेर गावून आल्यानंतर कोणाच्या घरात जाण्या अगोदर पायावर पाणी घेतलं पाहिजे, तसं जाऊ नये. आत आल्यानंतर त्या काळामध्ये चहा पाणी नव्हता साहेब, गुळ पाणी झाला. त्या परातीमध्ये गुळ टाकायचा, पाणी काढून पाहुण्यांना द्यायची, ही पद्धती त्या काळातली. आणि शिवाजी राजांना सावकार गोविलकर म्हणाले, राजे, स्वयंपाक होईपर्यंत आपण घोड्यावरती आलात, थोडा शयन करा, आराम करा. राजे पौडले, जिरे टोप काढून ठेवलेला होता. आणि राजे खाली झोपल्यानंतर राजेची नजर पलंगावरती कॉटवरती झोपल्यानंतर ती तारलेली टांगलेली जी तलवार होती त्या तलवारीवर गेले. त्या तलवारीला दोन धारा होत्या, म्हणून तिचं दुसरं नाव आहे दुधारी तलवार. ती तलवार राजांना आवडली, कारण ब्राह्मणाचं लक्ष हे शास्त्रावर गेलं पाहिजे, योद्ध्याचं लक्ष हे शस्त्रावर गेलं पाहिजे आणि चोराचं लक्ष हे धनावर गेलं पाहिजे. राजाने सांगितलं, काका, मला तलवार आवडली, ही तलवार तुमच्याकडून जिंकून न्यायला आम्ही तुमचे वैरी नाही, तुम्ही आमच्या वडिला समान आहात. राजे, ही तलवार तुम्ही विकत न्या. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी राजाने ती तलवार विकत घेतली त्या काळामध्ये 350 होन म्हणजे आजचे 1080 रुपयाच्या लगभग तिची किंमत होते. ती तलवार राजाने शिवनेरी किल्ल्यावर आणली आणि भवानी मातेची जशी अशी मूर्ती आहे ना, अशीच भवानी मातेच्या मूर्तीसमोर राजाने ती तलवार ठेवली होती. तो दिवस होता बुधवार आणि उत्तर रात्र सुरू झाली होती, म्हणजे गुरुवार सुरुवात झालेला होता. आता राजाने काय केलं? तेव्हा होता. राजाने काय केलं? ती तलवार देवी भवानीच्या मातेच्या समोर ठेवलेली असताना राजे डाव्या कुक्षीवर झोपले ते, वाम कुक्षी आपण ज्याला म्हणतो. 3:30 वाजाचा मुहूर्त झाला होता आणि राजाच्या पाठीवर थाप पडली, राजे उठा. छत्रपती मनोमन विचार करायला लागले, कोण आहात तुम्ही? कोणी उठवलं मला? पुन्हा राजे झोपले. पुन्हा काही क्षण गेला, छत्रपतीच्या पाठीवर पुन्हा थाप पडली, राजे उठा, कोण आहात तुम्ही? राजे, मी तुमची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी बोलते. राजे, जी तलवार तुम्ही आणली ना, ती दुधारी तलवार आहे. तुम्हाला यवनाचा नायनाश करायचा ना, तो 32 दाताचा अफजल खान नावाचा बोकड प्रतापगडाच्या पायथ्याशी बळी द्यायचा ना, मग तुम्ही भवानी मातेच्या समोर जी तलवार माझ्या समोर ठेवली ना, या तलवारीमध्ये मी आता प्रवेश करत आहे. या तलवारीचं नाव तुम्ही भवानी तलवार ठेवा, ती ही भवानी तलवार. एका जनार्दनी साधू. चांगल्या कार्याकरता झाला, म्हणून माझ्या मनात ती कल्पना मी प्रकट करण्याचा प्रयत्न केला. दोघंही बंधू परमपूजनीय आदरणीय आयोजक श्री नानासो शरदजी भीमराव खैरनार आणि बंधू आबासो धनराजजी भीमराव खैरनार या दोघांचाही सत्कार या ठिकाणी आपल्या गावच्या वतीने आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक परमपूजनीय आदरणीय पितांबर रामभाऊ पाटील हे या ठिकाणी करताहेत. तर त्यांनी तो सत्कार एक प्रेम म्हणून स्वीकारा असे मी त्यांना माझ्या व्यासपीठाच्या वतीने विनंती करतो. करा सत्कार. या. टाळी. सर्वांनी टाळी वाजवायची. दोघांनाही दीर्घायु मिळो, सत्कार्य यांच्या हातून घडो, वायू आई।